अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. घेऊन याला आणि गर्दन मारा याची. ओळखलं का आम्हा? आम्ही कोण बोलतोय? अरे वा, अगदी अचूक ओळखलं. होय, आम्हीच बोलतोय, आम्ही जिजाऊ बोलतोय. तसे तर अनेक नावांनी ओळखता तुम्ही मला, राजमाता, राष्ट्रमाता, जिजामाता, आऊसाहेब, मासाहेब या व अशा अनेक. परंतु त्यापूर्वीही आम्ही होतो आमच्या आबासाहेबांच्या लाडक्या जिजा. देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज असलेले एक मातब्बर सरदार सिंदखेड राजा येथील लखोजीराजे जाधव व म्हाळसाऊ यांच्या पोटी आम्ही बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी कन्यारत्नाच्या रूपात निपजलो. सिंदखेड राजा येथील राजवाड्यात आम्ही आमच्या आबासाहेबांच्या छत्रछायेखाली वाढत असताना शिक्षण, मैदानी खेळ, घोडदौड, तलवारबाजी, राजनीती, युद्धकला यामध्ये पारंगत झालो व तसेच वयाच्या नवव्या वर्षापर्यंत आम्ही सहा भाषाही अवगत केल्या. सिंदखेड राजा या राजवाड्यातील चालीरीती आत्मसात करत असताना काही प्रश्न आमच्या मनात सतत वादळ निर्माण करत. ते म्हणजे आमचे आबासाहेब म्हणजेच लखोजीराव जाधव म्हणतात की आपलंही या मुलखात राज्य होतं, ते राज्य परकीयांनी जिंकून घेतलं. पण मग ते राज्य ज्यांनी जिंकलं त्यांच्या इकडेच आमचे आबासाहेब का चाकरी करतात? आमच्या म्हाळसाऊ ज्या रामराज्याच्या गोष्टी आम्हाला सांगतात ते रामराज्य परत येईल का? आमचे आबासाहेब म्हणतात आपण शत्रूला नमवलं पाहिजे. पण मग नेमकं शत्रू म्हणजे कोण? आपण ज्यांच्यावर हल्ला करतो ते आपले शत्रू, आपल्यावर जे हल्ला करतात ते आपले शत्रू, की मग आमचे आबासाहेब ज्यांच्याकडे चाकरी करतात ते आपले शत्रू? प्रश्न प्रश्न आणि नुसते एक प्रश्न. या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतच राहिलो. अवघी रयत अवघी रयत अत्याचाराला कंटाळली होती. कधी कुठून कशी यवनाची तोड आत पडेल व पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळलेल्या शेतीची नासाडी करेल या धास्तीतच जीवन गुंतत होते. गावेच्या गावे लुटली जात होती, जाळली जात होती. आपल्याच्या आर्त धिंगाणांनी त्या सह्याद्रीला जाग येत नव्हती. जणू प्रतिकार शक्तीच गळून पडली होती. तो अन्याय, तो अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकात जात होती. वाटायचे हे कोणी का थांबवत नाही, आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? तोच डोळ्यासमोर चमकायचा मराठ्यांचा उज्ज्वल इतिहास. मराठ्यांनी याच भूमीवर उभे राहून आसमानाकडे पाच तुताऱ्या फुंकल्या होत्या. हर हर महादेवाच्या गर्जनेत कित्येक तलवारी लढल्या होत्या. पण आता हा समाज एकसंध नाही, तो विखुरला गेला आहे. सर्व जाती धर्मांची उतरण पक्की झाली आहे. ना स्वातंत्र्याची चीड नाही स्वातंत्र्याची ओढ.
तोच अगदी अंतरात्म्यातून उमगलं. जिथं रयतेचा छळ होतो, रक्ताची पाठ वाहतात, तिथे गवतालाही वाले फुटतात. माती कमवणाऱ्या सहस्त्र कुंभांना जगण्याचे दान मिळते ते स्वातंत्र्याच्या सूर्यामुळेच. पण हा सूर्य असं सहजासहजी वर येणार नाही. त्यासाठी पाटणदाचा श्वास कोंडावा लागेल, मनगटात बळ आणून तलवारीचे घाव करावे लागतील, माणूस जातीला पेटवावे लागेल. अहो, मुर्दा शरीरांना आणि मनांना जागे करून हातात पेटत्या मशाली द्याव्या लागतील. त्याच क्षणी ठरलं आमचं व एक उडाली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. एक उडाली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट ही झाली, नवी पहाट ही झाली. कारण होतं वेळूचे मातब्बर सरदार मालोजीराजे भोसले यांचे फर्जंद श्रीमंत शहाजीराजे भोसले यांच्याशी झालेला आमचा विवाह. सौभाग्यवती जिजाबाई शहाजीराजे भोसले नावासोबतच आमच्यातल्या बदलांना, रयतेच्या हालअपेष्टांच्या जाणीवांना एक वेगळाच आयाम मिळाला. स्वारींसोबतच आम्हाला देखील आपल्या लोकांना, रयतेला यातनेतून मुक्त करण्याची ओढ लागली. मग त्यासाठीच की काय, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी प्रत्यक्ष आई जगदंबेने शिवबा नावाचं दान आमच्या पदरात टाकलं. म्हणूनच म्हणतात ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं तदात्मानं सृजाम्यहं. शिवबांचं आमच्या पोटी जन्मास येणं हा केवळ एक योगायोग नव्हता, तर ती एक ठिणगी होती अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध हाती घेतलेल्या पेटत्या मशालीची. या मशालीने महाकाव्यात रूपांतर केले आणि मुघल, आदिलशाही, निजामशाही यांच्या बेदुंद मुजोरीला ठेचून काढण्यासाठी शिवबा नावाचं दान आम्हास मिळालं. शिवबा बाई नाचवायची नसते तर ती वाचवायची असते. या आमच्या संस्कारातून घडत असलेल्या शिवबांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी या गरीब अबलेवर हात टाकला म्हणून रांझाच्या पाटलाचा चौरंग करण्याची शिक्षा फरमावली व आईपणाने व बाईपणाने आम्ही धन्य धन्य झालो. भीम, अर्जुन यांच्या चारित्र्याद्वारे आम्ही शिवबांना समृद्ध करण्याचे प्रयत्न करत होतो. हे श्रींचे राज्य, न्यायाचे, विश्वासाचे राज्य, प्रजेचे राज्य, ते स्थापन केल्याशिवाय प्रजा सुखी होणार नाही, प्रजेला दान मिळणार नाही. म्हणून यासाठी आम्ही स्वराज्य प्रेरिका ठरलो. कित्येक प्रसंगी तर या मातीसाठी आम्ही आमचा पुत्र पणाला लावला होता. रायबा शिवबा केवळ आमचा पुत्रच नव्हे, तर तो अवघ्या मराठी मुलगाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणी पळून जाऊन अवघ्या मराठी मुलगाचा स्वाभिमान गमावता कामा नये. यासारख्या किती जरी आसमानी संकटांच्या वेळी आम्ही त्यांच्या मनाला उभारी देत राहिलो. सन सोळाशे पंचेचाळीस रोजी रायरेश्वराच्या शिवालयात मुठभर सवंगड्यांसह शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली.
व अखेरीस तो सुदिन उगवला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी. प्रतिमत चंद्रलेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवसंशा मुद्रा भद्राय राजते या राजमुद्रेतील वचनाप्रमाणेच लोककल्याणासाठी छत्रपती म्हणून शिवबा तख्त मराठीवर बसला व आम्ही धन्य धन्य झालो. जगदंब.